शाहू महाराजांना ज्या दिवशी तिकीट भेटलं त्या दिवशीच ते विजयी होणार हे ठरलं होतं. पण कोल्हापूरचे गद्दार गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांनी थेट छत्रपती घराण्यावर वादग्रस्त बोलून आपलं डिपॉझिट जप्त होईल याची गॅरंटी दिली. त्यामुळं मतदान होण्यापूर्वीच कोल्हापूर लोकसभेचा निकाल लागलाय असं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय. हा महायुतीचा पहिला पराभव फिक्स झाला आहे. त्यामुळं कोल्हापूरची निवडणूक महाविकास आघाडीसाठी खूप सोपी झाली आहे. लोकसभेचा निकाल अत्यंत धक्कादायक येणार आहे. जर महायुतीचे अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस प्लस पराभूत झाले तर आश्चर्य मानू नका. हाच न्याय लावला तर शिंदे पण शिवसेनेचा खरा वारस नाही. दम आहे का रिक्षावाल्याला हे ऐकवायस?
एका मतदारसंघाचा निकाल मतदानापूर्वीच लागलाय असं मला वाटतं किंवा तसे संकेत तरी मिळत आहेत. हा मतदारसंघ आहे कोल्हापूर. संजय मंडलिक ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सध्याचे उमेदवार सुद्धा आहेत. या मंडलिकांनी एक सनसनाटी वक्तव्य करून आपला पराभव निश्चित केला आहे. म्हणून मी म्हणतोय की मतदानापूर्वीच महायुतीचा पराभव इथे निश्चित झालेला आहे कोल्हापूर. ते असं म्हणाले की आताचे जे शाहू छत्रपती आहेत हे काही शाहू महाराजांचे खरे वारसदार नाही आहेत. याचं कारण हे जे शाहू महाराज आहेत ते दत्तक आलेले आहेत असं त्यांनी पुन्हा एकदा अगदी ठासून सांगितलं. आता मुद्दा असा आहे की ही लोकसभा निवडणूक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय पक्ष महत्व प्रश्न महत्त्वाचे असतात. ते सगळे सोडून संजय मंडलिक यांनी अशा प्रकारे शाहू महाराजांवर का हल्ला केला असावा? याचं कारण आत्ताचे जे शाहू महाराज आहेत ते दत्तक आले आहेत आणि नागपूरहून दत्तक त्यांना घेण्यात आलेलं आहे, नागपूरच्या घराण्यामधून. त्यांचं नाव दिलीपसिंह होतं, हे सगळ्यांना माहिती आहे, यात नवीन काही नाही आहे. अगदी राजर्षी शाहू महाराज सुद्धा दत्तकच गेलेले होते. त्यांचं नाव, आधीचं नाव यशवंत घाटगे होते, हेही आपल्याला माहिती आहे. आणि सयाजीराव गायकवाड, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड ज्यांनी इतिहास घडवला राजर्षी शाहू महाराजांप्रमाणे, ते सुद्धा दत्तकच गेले होते. त्यामुळे राजघराण्यात दत्तक जाणं ही काय मोठी धक्कादायक गोष्ट नाही, आश्चर्यकारक गोष्ट नाही. त्यामुळे जेव्हा शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित झाली तेव्हाच या मंडलिकांचा पराभव जवळजवळ ठरलाच होता. पण आता हे आगाऊ विधान करून मंडलिकांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे. आपल्याकडे मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी या संजय मंडलिकांनी हे विधान केलेलं आहे असं मला वाटतं. नंबर दोन, हे संजय मंडलिक कोण आहेत? एकनाथ शिंदेचे सहकारी आहेत, म्हणजे त्यांच्यावर खोकेबाजीचा, गद्दारीचा शिक्का आहे.
कोल्हापूर मतदारसंघात शिवसेनेने वारंवार मतदारांना सांगितलं असतं, या गद्दाराला पाडा, या गद्दाराला पाडा. या मुद्द्याकडून लक्ष उडवण्यासाठी या मंडलिकांनी ही युक्ती वापरलेली आहे. त्यांनी थेट छत्रपती शाहू महाराजांवर हल्ला केलेला आहे, जेणेकरून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवता येईल. शाहू महाराजांनी आता अर्ज भरला आणि त्यांना मिळणारा पाठिंबा पाहिला तर या निवडणुकीत महायुतीचा सपशेल पराभव व्हायला काही हरकत नाही. अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशा प्रकारे विधान झालं, खळबळ उडाली, शाहू महाराजांची बदनामी आपल्या फायद्याची ठरेल म्हणून बेसावध असायची गरज नाही. आणि म्हणून मी तुम्हाला गेल्या दोन तीन निवडणुकीत काय झालं हे तुम सांगतोय. दोन हजार चौदा साली मोदींची लाट होती. या मोदींच्या लाटेत सुद्धा कोल्हापूरने भाजप किंवा मित्र पक्षांना पाठिंबा दिला नाही हे लक्षात ठेवा. या दोन हजार चौदाच्या सगळ्या वातावरणात इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय महाडिक निवडून आलेले आहेत, त्यांना सहा लाख सात हजार सहाशे पासष्ट मतं मिळाली. तर त्यावेळेला सेना भाजपचे संजय मंडलिक म्हणजे हेच संजय मंडलिक पाच लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सहा मतं मिळवून पराभूत झाले. दोन हजार एकोणीस साली सेना भाजपचे संजय मंडलिक म्हणजे हेच गृहस्थ निवडून आले, सात लाख एकोणपन्नास हजार पंच्याऐंशी मतं त्यांना पडली. त्यांच्या विरोधात धनंजय महाडिक होते राष्ट्रवादीचे, त्यांना चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सतरा मतं पडली, संजय मंडलिक निवडून आले. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची निवडणूक होती दोन हजार नऊची. या संजय मंडलिक मंडलिकांचे वडील, ज्यांची प्रतिमा कोल्हापुरात पुरोगामी म्हणून आहे, चांगली आहे, त्यांचे सहानुभूतीदार, त्यांचं गुडविल मोठ्या प्रमाणावर आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये या सदाशिवराव मंडलिकांनी, संजय वडली मंडलिकांच्या वडिलांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली होती. त्यांनी चक्क छत्रपती संभाजीराजे म्हणजे आत्ताच्या शाहू महाराजांचे पुत्र त्यांचा पराभव केला. म्हणजे राजघराणं आहे म्हणून जिंकेलच असं काही गृहीत धरता येत नाही. सदाशिवराव मंडलिकांना चार लाख अठ्ठावीस हजार ब्याऐंशी मतं पडली, संभाजीराजेंना तीन लाख त्र्याऐंशी हजार दोनशे ब्याऐंशी मतं पडली. शिवसेनेचा उमेदवार होता त्याला सव्वा लाखापेक्षा अधिक मतं पडली. आता या संजय मंडलिकांनी गफलत केलेली आहे, पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे चिखलफेक सुरू करून, पण तरीसुद्धा महाविकास आघाडीच्या इथल्या कार्यकर्त्यांना बेसावध राहता येणार नाही म्हणून मी दोन हजार नऊची आणि इतर आकडेवारी सांगितलेली आहे, लक्षात घ्या. पण ही माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ही निवडणूक आता अधिक सोपी झालेली आहे. गंमत अशी आहे, महायुतीचा हा पहिला पराभव आहे. मला खात्री आहे इथे पराभव होणार महायुतीचा. हा महाराष्ट्रातला महायुतीचा पहिला पराभव जो मतदानापूर्वी झालेला आहे. दुसरीकडे अजून महा महाविकास आघाडीच्या जागांचं वाटप झालं, जाहीर झालं, तरी महायुतीचं जागा वाटप होत नाही अजून सात आठ जागांवर. कोकणामध्ये काही झालेलं नाही, सिंधुदुर्गमधला उमेदवार ठरलेला नाही आहे, मुंबईतले उमेदवार ठरलेले नाही आहेत, एकनाथ शिंदेंचा ठाण्याचा उमेदवारही ठरलेला नाही आहे, त्या जागेवरचा हक्क भाजपने सोडलेला नाही आहे. म्हणजे एका बाजूला कोल्हापूरचा हा खासदार असलेला, विद्यमान खासदार असलेला उमेदवार स्वतःच ज्याला शेण खाणं म्हणतात असा उपद्व्याप करतोय आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवारही धड ठरत नाहीत. म्हणजे एकूण अवस्था महायुतीची कठीण आहे. म्हणून मला असं सांगायचं आहे की या विधानसभा निवडणूक या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्का बसेल असा निकाल लागणार आहे.
पाटील साहेब म्हणतात, दत्तक चालेल पण गद्दार नको. छत्रपती शाहू महाराज शंभर टक्के जिंकणार. मंडलिकांच्या राजकीय भविष्याला भावपूर्ण श्रद्धांजली. सदाशिवराव मंडलिक आज असते तर संजय मंडलिकच्या कानपटात हाणली असती. मंडलिक साहेबांच्या तोंडातून फडणवीस बोलत आहेत. अजित पोळ म्हणतात, कोणत्याही क्षेत्रातील दहा व्यक्तीपैकी किमान आठ जण भाजपच्या विरोधात बोलतात असा माझा अनुभव आहे. किशोर भाऊ म्हणतात, ह्या विधानामुळे फक्त कोल्हापूर नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये फरक पडणार. संजय मंडलिक हा बिनडोक व्यक्ती आहे, काय बोलावे हे समजत नाही. हे उकरून काढणारे भाजपचे अनाजी पंतचे विचार व मार्गदर्शन असेल. यामागे अनाजीसारखी लोकं आहेत जी अतिशय किळसवाणे राजकारण करण्यात पटाईत आहेत. बाळासाहेब भुजबळ म्हणतात, संजय मंडलिक यांचा पराभव होणारच होता. आता फार मोठा पराभव होणार नव्हे, झालाच आहे.